नमस्कार, आज आपण बनवणार आहोत mandeli fry. ही रेसिपी तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. एकदम योग्य पद्धतीने तुम्ही फ्राय केलीत ना मांदेली तर ती खूप कुरकुरीत होते. मांदेली ही एक नाजूक मच्छी आहे, याला जास्त काही मसाले न लावताही एकदम छान टेस्टी लागते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मांदेली कशी कुरकुरीत फ्राय करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मी हा बाजारातून मांदेलीचा वाटा आणला आहे. हा वाटा फक्त 50 रुपयाचा आहे. मांदेली ही अशी मच्छी आहे ना की सगळ्यात स्वस्तात मस्त अशी ही मच्छी आहे. फक्त 50 रुपयाला मांदेलीच मिळते आजकाल, कारण बाकी सर्व मच्छी तर महाग झालेली आहे. आधी तर मी ही विळीवर साफ करून घेते आहे. बघा, मांदेलीला खूप खवळे असतात, तर ते अशा पद्धतीने विळीवर काढून ना त्याच्या साईडचे पाक, डोके आणि शेपटी काढून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर ना त्या पोटातली घाण साफ करून एकदम क्लीन करून घ्यायचं आहे. बघा, मी अशा पद्धतीने साफ करते आहे. अशा पद्धतीने मी एक एक मांदेली एकदम क्लीन करून घेतलेली आहे. बघा किती स्वच्छ झाली आहे. तर तुम्ही ही मांदेली अशी साफ करून घेऊ शकता. त्यानंतर 5 ते 6 वेळा स्वच्छ पाण्याने मांदेलीला धुवून घ्यायचं आहे. मांदेली धुताना पण त्याची खवळं निघतात बघा. हे बघा, पाण्यामध्ये किती खवलं आलेली आहेत. मी विळीवरती पण साफ करून घेताना खवळं काढली होती, पण धुतेवेळी पण ती निघत राहतात, कारण थोडीफार राहिलेली असतात ना, म्हणून 5 ते 6 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. आता आपण मांदेलीला मॅरिनेट करून घेऊया. चमचाभर मी मीठ घालून ढवळून घेते आहे. त्यानंतर थोडंसं कोकमाचं आगळ, थोडीशी हळद, घरगुती लाल मसाला किंवा तुम्ही लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट येतं ते पण घालू शकता. आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट मी बनवली होती, ती पण मी 1 चमचा याच्यामध्ये घालून मिक्स करून घेते आहे. छान असं मांदेलीला चोळून घ्यायचं आहे. आता इथे मी कोटिंगची तयारी करते आहे. त्यासाठी इथे मी थोडासा बारीक रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालते आहे आणि वर कोटिंगला चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालते आहे आणि सर्व मिश्रण मी एकत्र मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे झालं पाहिजे बघा.
एका बाजूला मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल टाकून पॅन गरम करत ठेवला आहे, कारण आपल्याला मांदेली ही शालो फ्राय करायची आहे. तर अशा पद्धतीने एक एक मांदेली मी ह्या कोटिंगमध्ये मिक्स करून घेते आहे. अशा पद्धतीने करून घ्यायची आहे सर्व. तोपर्यंत एका बाजूला आपलं तेल तापतं आहे. एक एक करून दोन्ही बाजूने व्यवस्थित कोटिंग लावून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की ही मांदेली एक एक करून तेलावरती सोडायची आहे आणि 3 ते 4 मिनिटे एका बाजूने फ्राय करून घ्यायची आहे. लो टू मीडियम गॅसवर mandeli fry करून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही किती छान फ्राय झाली आहेत. मी आता दुसऱ्या बाजूनेही पलटून घेते आणि सेम 3 ते 4 मिनिटासाठी फ्राय करून घेते आहे. आता मी एका डिशमध्ये सर्व मांदेली काढून घेते आहे. किती कुरकुरीत फ्राय झाली आहेत बघा. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही मांदेली फ्रायची रेसिपी घरी नक्की बनवा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.